काही पण घडू शकतं हे बैलगाडी शर्य क्षेत्र ज्यामध्ये फक्त आणि फक्त एकाच शब्दावर विश्वास ठेवायचा त्याचं नाव आहे अनिश्चितता अच्छा या बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं प्रथम क्रमांकाच्या विजेत्या मालकांना आकर्षक बक्षीस दिली जात असताना एक्कावन्न हजार रुपयाचा धनादेश पेडगावकर ग्रामस्थांना या ठिकाणी दिला दीपक भाऊ साकरे सोमेश्व नगर तालुका बारामती जिल्हा पुणे दीप उज्ज्वला फाउंडेशन बारामती यांच्या वतीनं एक्कावन्न हजार रुपये चा धन्या दिला जातोय साकरे साहेब आपला मनापासून धन्यवाद डीजेवाले बच खेळ आहे अनिच्छतेचा आणि मोठेपण आहे आबांचा